नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात येत आहे. अनेक मंडळांनी डी जे वगैरेचा धांगडधिंगा त्यांचं सुरू आहे आणि मिरवणूक सुरू आहे. तर धाराशिव येथील शिवशाही प्रतिष्ठान या मंडळानं आज महाराजांची जयंती महोत्सव साजरा केला, पण तो अगदी साध्या आणि याच्याप्रमाणे. खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या हस्ते जवळपास अकरा गरजू महिलांना शिवणयंत्राचं वाटप शिवशाही प्रतिष्ठाननं केलं आणि आपलं जयंती साजरं करण्याचं वेगळेपण दाखवून दिलं. या याचे अभिजित देशमुख, <clears throat> Shekhar Ghodke आदी मंडळींनी हा उपक्रम राबवला आणि हे नवीन पायंडा पाडलेला आहे. सोमवारी बुद्ध पौर्णिमा होती. बुद्ध पौर्णिमेला चंद्राचा निखळ असा प्रकाश सर्वत्र अगदी जवळून पडतो, त्यामुळं अगदी त्या स्वच्छ प्रकाशात बारीकातील बारीक वस्तूही मान मानवाला दिसते असं सांगितलं. आणि नेमकं या बुद्ध पौर्णिमेला जगभरातून वन्य प्राण्यांची गणना के केली जाते. धाराशिव जिल्ह्यातील वन विभागानं पण सोमवारी रात्री वन्य प्राणी गणनेसाठी जागोजागी व्यवस्था केली होती. सर्वात धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची बाब होती ती म्हणजे साडू वाघ नेमका कुठं दिसेल, कुठं त्याची मोजदाद होईल ही होती. मात्र अजूनही सोमवारी रात्री जे वन विभागानं वन्य प्राणी वन्यजीव गणनेचं काम केलं आहे त्याचा अहवाल बाहेर आलेला नाही. त्यामुळं साडू वाघ नेमका धाराशिव जिल्ह्यातील वनक्षेत्रात होता की सोलापूर जिल्ह्याच्या हे कळायला काही मार्ग नाही. त्यामुळं बिचारा साडू हा नेमका कुठं असेल याच्या या बाबतीत ही मतमतांतरे असू शकतील. धाराशिव जिल्ह्याचे वन विभागाचे अधिकारी पवळे यांच्या मते तो शक्यता सोलापूर जिल्ह्यातील वन क्षेत्रात असण्याची श दाट शक्यता असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं पण तसं म्हणण्याला दुजोरा देणाऱ्या अनेक बाबी पण तिथं आहेत, कारण बार्शी तालुक्यातील घोळवेवाडी असो किंवा पुढं इकडं चारे आणि वाघाचे वाडीतील पट्टा असो किंवा पलीकडं वालवडचा हे भाग असो किंवा इकडं <clears throat> वैरागच्या आसपास इकडं दाट अशी घनदाट वृक्षराई आहे आणि भरपूर पाणीसाठा असलेले पानवटे पण आहे. त्यामुळं साडूवाघ त्या भागात असण्याची शक्यता नाकारता येत नाही, हेही तेवढंच खरं. आणि म्हणूनच वन विभाग म्हणतो तसं साडूवाघ निश्चित गणनेत त्याची मोजदाद होईल, परंतु तो सोलापूर वन क्षेत्रात असण्याची शक्यता नाकारता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यात बिबटे, तरस, लांडगे, कोल्हे, ससे, हरिण, रानडुक्कर आदी प्राणी प्राणीचा वावर असतो आणि ते गणनेत दिसून पण येईल असं दिसतंय. देश स्वातंत्र्य झाल्यापासून देशाचं स्व स्वतंत्र कारभार सुरू झाला. जसं देशाचं रा सरकार स्थापन झालं, राज्याराज्यात सरकार स्थापन झाली, तसंच देशासाठी सर्वोच्च न्यायालय पण स्थापन झालं आणि या सर्वोच्च न्यायालयाचे बावनवे न्यायाधीश म्हणून महाराष्ट्रातील अमरावती शहरातील मूळ रहिवासी असलेले भूषण रा गवई यांचा आज शपथविधी पार पडला. राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती भूषण गवई यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राज राष्ट्रपती भवनात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला अनेक केंद्रीय मंत्री, देशातील नामवंत राजकारणी आदी मंडळी उपस्थित होती. देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या आजपर्यंतच्या इतिहासात रास भूषण रा गवई हे दुसरे दलित समाजातील मुख्य न्यायाधीश म्हणून काम पाहणारे व्यक्ती ते असतील. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.